नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील देशमुख कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व देशमुख किड्सचे वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी गंगामाऊली शुगर केज व्हाईस चेअरमन हनुमंत काका मोरे यांची, तर उद्घाटक म्हणून ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा, प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक RL Ghuge, Mukundraj माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक BS Mane, युवा नेते भीमसेन लोमटे, युवा उद्योजक गणेश देशमुख, देशमुख क्लासेसचे सर्वेसर्वा प्राध्यापक संजय देशमुख, संचालिका प्राध्यापिका सुचिता देशमुख, देशमुख किड्सच्या प्राचार्या रोहिणी लक्षरे यांची उपस्थिती होती. यावेळी देशमुख क्लासेसचे संचालक प्राध्यापक संजय देशमुख यांनी प्रास्ताविक करताना अधिक माहिती दिली आहे.
आणि मग मी अंबाजोगाई शहर मुद्दाम क्लासेससाठी निवडलं. त्यावेळेस एका रूममधला प्रपंच होता किमान 4-5 वर्षाचा आणि 5-10 मुलं त्या ठिकाणी आले. बऱ्याच जणांना असं वाटत होतं की हे काय ट्युशन घेणार आहे, हे काय गाबडं शिकवणार आहे. परंतु मी एक असं ठरवलं होतं की एक दिवस आपल्या कष्टाच्या जीवावर आणि क्वालिटीच्या जीवावर की सगळ्या माझ्या पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी असं म्हणलं पाहिजे की आपल्याला क्लास लावायचा तर फक्त फक्त आणि फक्त देशमुख कोचिंग क्लासेसमध्येच आपल्याला क्लास लावायचा. आणि हे वातावरण कष्टाच्या आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी निर्माण केलं की या क्लासमध्ये आपला विद्यार्थी घातला की आपल्या विद्यार्थ्याचं निश्चित आणि निश्चित करिअर बनणार म्हणजे बनणार. आणि काका, मला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला एक अभिमान वाटतो की आजपर्यंत तरी गेल्या 19 वर्ष ह्या क्लासेसला सुरू आहे. 19 वर्षामध्ये 99.99% या ठिकाणचे विद्यार्थी सगळे डॉक्टर, सगळेच इंजिनियर झाले नसतील, परंतु सुज्ञ नागरिक, चांगला नागरिक आणि स्वतःच्या पायावर निश्चित आणि निश्चित उभा राहिलेले आहेत.
यावेळी विविध परीक्षेत प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यात देशमुख किड्सच्या पालकांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी देशमुख किड्सच्या प्राचार्या रोहिणी लक्षरे यांनी शाळेचा अहवाल सादर करत अधिक माहिती दिली.
Annual Day. This day is not just about celebration and festivities. It is a day of reflection, a day when we celebrate the achievements of our students and reflect on the progress we have made in the past year. I am proud to acknowledge the accomplishment of our students in academic, sports and activities. Your dedication and perseverance have made us all proud.
Parents, your support and cooperation have been instrumental in your journey. Your belief in us has helped us achieve our goals.
NMMS ही इयत्ता आठवीमधील विद्यार्थ्यांसाठीची केंद्र शासनाची परीक्षा आहे. या परीक्षेमध्ये पात्र झालेल्या विद्यार्थ्यांना दरवर्षी 12,000 रुपये प्रमाणे एकूण 4 वर्षात 48,000 रुपये स्कॉलरशिप मिळते. 2019 ते 2023-24 या वर्षात 75 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळवून देणारा देशमुख कोचिंग क्लासेस हा अंबाजोगाईतील नव्हे, जिल्ह्यातील एकमेव क्लास आहे. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्येही देशमुख कोचिंग क्लासेसचा नावलौकिक होत आहे. यावेळी मुकुंदराज विद्यालयाचे मुख्याध्यापक BS Mane यांनीही शुभेच्छा दिल्या.
ह्या शिक्षणाचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपलं जीवन समृद्ध करण्यासाठी उपयोग झाला पाहिजे, आपली उपजीविका चालण्यासाठी त्याचा फायदा झाला पाहिजे आणि तो होण्यासाठी आपल्यामध्ये तेवढा आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. तर ह्या दोन्ही गोष्टी मला सरांच्यामध्ये दिसल्या. त्यांनी वरिष्ठ प्राध्यापकाची नोकरी सोडून आंबेजोगाईसारख्या इतक्या छोट्या ठिकाणी येऊन, बीडपेक्षा तुलनेमध्ये जर बघितलं तर जिल्ह्याचं ठिकाण सोडून तालुक्याच्या ठिकाणी त्यांनी आले आणि इथं ह्या क्लासेसची सुरुवात केली. तुम्ही सुद्धा चांगल्यात चांगलं शिक्षण घ्या, तुमच्यामधला आत्मविश्वास वाढवा, कशाचीच भीती बाळगायची आवश्यकता नाही.
विशेष म्हणजे इयत्ता दहावीच्या निकालामध्येही देशमुख कोचिंग क्लासेसचाच उच्चांक आहे. तिन्ही विषय एकाच छताखाली असल्यामुळे पालकांनाही विद्यार्थ्यांच्या प्रगतीची माहिती मिळण्यासाठी फार मोठी मदत होते. शालेय स्तरावरील सर्व स्पर्धा परीक्षा देशमुख कोचिंग क्लासेसमध्ये घेतल्या जातात. देशमुख कोचिंग क्लासेसमधील सर्व टीम ही अनुभवी व उच्च शिक्षित आहे. अंबाजोगाई शहरामध्ये गेल्या 19 वर्षापासून देशमुख कोचिंग क्लासेस हा शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. यावेळी भीमसेन लोमटे यांनीही क्लासेसचे कौतुक करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
प्रत्येक यशस्वी होण्यासाठी प्रेरणेची गरज असते व ती प्रेरणा आपल्या सर्वांना देशमुख क्लासेस व किड्सच्या जे संचालक आहेत देशमुख सर व मॅडम यांच्या ठिकाणी तुम्हाला सतत भेटत आहे. मित्रांनो, पालकांना मी एवढंच सांगतो की विद्यार्थ्यांना मोबाईलपासून, तर सरांनी सांगितलं आहे, मोबाईलपासून दूर ठेवा, व्यसनापासून दूर ठेवा, सतत शिका, संघटित व्हा की ज्या वेळेस पण मुलगा बाहेर जाईल त्यावेळेस प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला संध्याकाळी घरी येण्यासाठी व एक तास 7 वाजता जर बोलवलं तुम्ही तर त्याच्यासोबत एक जेवण तुम्ही करा, दुपारचं किंवा संध्याकाळचं.
देशमुख किड्सच्या विद्यार्थ्यांनी अतिशय बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. तसेच विद्यार्थ्यांमध्ये एक कलात्मक गुण असल्याचेही यावेळी त्यांनी भाषणरूपी विद्यार्थ्यांनी सादर केल्या. अनेक विद्यार्थ्यांनी यावेळी आपले मनोगतही व्यक्त केले.
सह्याद्रीच्या धारेनं इतिहासात चालला अभिमान हा एक शाप, इतिहासाची गोल ज्ञान हा एक अपराध आहे. इतिहासाचे यथार्थ ज्ञान ही एक वैचारिक आवश्यकता. या भूमिकेतून छत्रपती शिवाजी महाराज चिंतासाठी उद्युक्त झाले. संपूर्ण भारत बुधवार पाहुणे येऊन भूकंपाची कट्ट्या करून सुलतान याची स्थापना केली. ते एकमेव आंतरवेदीय शासनाधीश श्रीमंत करून श्री छत्रपती शिवाजी सह्याद्रीच्या कलकापातून हिंदवी शासनाला सह्याद्रीचा बाणेदार धान्य वा काष्ट पहिला माननीय राजे छत्रपती शिवाजी. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. आणि अंदाज द्या पाहिजे, अंदाज द्या पाहिजे, म्हणजे देशाला शुभांश काय पाहिजे, म्हणजे देशाला शुभांश काय पाहिजे.
अंबाजोगाई शहरातील यशवंतराव चव्हाण चौक, टिळकनगर अंबाजोगाई व संत सावतामाळी चौक, आदर्श कॉलनी अंबाजोगाई या दोन शाखा प्राध्यापक संजय देशमुख सरांच्या देशमुख कोचिंग क्लासेसच्या आहेत. तसेच या क्लासेसमध्ये घातलेले विद्यार्थी 100% यशस्वीच होतो याची खात्री आणि पालकांना हे देत असतात. यावेळी उपस्थित असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक RL Ghuge यांनीही अधिक माहिती देत शुभेच्छा दिल्या.
विद्यार्थी मित्र हो, आपण आपल्या आयुष्यामध्ये काय बनायचं हे ठरवलं असेलच, परंतु ते बनत असताना आपल्याला प्रयत्न करणे खूप आवश्यक असते आणि प्रयत्न करण्यासाठी आपल्याला एक गुरु असणं आवश्यक असतो, जो देशमुख सरांच्या रूपाने आपल्याला मिळालेले आहेत. आपण म्हटलं आहे की परीघ हे लोखंडाला लावलं की त्याचं सोनं होतं, परंतु वास्तविक असं कोणी पाहिलेलं नाही. परंतु देशमुख सरांच्या संपर्कात जे कोणी आलेले विद्यार्थी आले असेल त्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहत नाही. हे तर मला इथून आले यापूर्वी देखील मला माहिती होतं. मी अंबाजोगाईला माझं पहिलंच वर्ष आहे या ठिकाणी आणि जेव्हा मला माझ्या मुलाला ट्युशनमध्ये पाठवायचं होतं त्यावेळेस मला बऱ्याचशा लोकांनी देशमुख सरांचं नाव सजेस्ट केलं. म्हणजे देशमुख सर हे आपल्या अंबाजोगाईचं एक हिरा मोती काय म्हणता येईल ते म्हणता येईल, परंतु एक आदर्श शिक्षक आणि आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास करण्याचं ज्यांना ध्येय आहे, ज्यांना ध्यास आहे, ते असे व्यक्तिमत्व आहे.
आजपर्यंत देशमुख कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांचा सर्वत्र गवगवा आहे. त्याचबरोबर पालकांचंही मोठं सहकार्य लाभतं. विशेष म्हणजे संजय देशमुख आणि त्यांच्या मिसेस यांचं पूर्ण लक्ष विद्यार्थ्यांवर असतं, असे सांगत ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांनीही शुभेच्छा देत कौतुक केले.
मग शाळेत शिक्षण असेल, कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून मुलांना शिक्षण असेल, ह्या माध्यमातून आपला मुलगा डॉक्टर, इंजिनियर झाला पाहिजे ह्या पद्धतीनं प्रत्येक पालक प्रयत्न करतोय. मी सरांनी आत्ता सांगितलं की 36 लाख रुपये केंद्र शासनाच्या योजनेतून त्यांनी विद्यार्थ्यांना मिळवून दिले, त्यांची त्या पद्धतीनं तयारी करून घेतली. मी त्यांचं तुमच्या माझ्या वतीनं अभिनंदन करतो. खरंच माझी विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे, आईवडिलांना जे जमलं नाही ते स्वप्न आईवडील तुमच्यामध्ये बघतात आणि त्या स्वप्नाच्या ओझ्याखाली विद्यार्थ्याला शिकावं लागतं, हे तुम्हा आम्हाला नाकारता येणार नाही. कारण आईवडिलांना डॉक्टर होता आलं नाही, वकील होता आलं नाही, इंजिनियर होता आलं नाही, शिक्षक होता आलं नाही म्हणून मुलावर बळजबरी केली जाते. माझी विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे, जे करायचं ते मनातून करा, पूर्ण आपलं ध्येय समजून अभ्यास करा. आपल्या जीवनामध्ये शिक्षण दोन गोष्टीसाठी महत्त्वाचं आहे. एक, जगात आपल्याला कोणी फसवू नये, जगाचं ज्ञान आपल्याला असावं, आणि दुसरं, आयुष्यामध्ये आपल्या पायावर उभा राहण्याकरता शिक्षणाशिवाय पर्याय नाही. कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून देशमुख सर आणि वहिनी किड्सच्या माध्यमातून शिकवत असतील, ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला आकावर आधार देतो आणि आकारही देतो, मला वाटतं शिक्षकांचं काम हे त्या मातीच्या गोळ्याप्रमाणे जे लहान लेकरं आहेत, मुलं आहेत, त्यांना घडविण्याचं, आधार देण्याचं आणि आकार देण्याचं काम आहे.
या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सुशील सूर्यवंशी यांनी केले व आभार प्रदर्शन प्राध्यापक सुनील राऊत यांनी मांडले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक गणेश पिंपळकर, प्राध्यापक हनुमंत चाटे, प्राध्यापक श्रीकांत गीते, प्राध्यापक सुवर्णकार, प्राध्यापक सुनील राऊत, प्राध्यापक तुकाराम इंगोले, प्राध्यापक सुजित थोरात, प्राध्यापक मुगळे, प्राध्यापक केकान, प्राध्यापक नाईकवाडे, प्राध्यापक अजमेर शेख, प्राध्यापक उल्हास त्रिवार, श्याम नागरगोजे, सुजित डांगे, वाल्मिक लगसकर, योगेश कदम, हाजूभाई, बाळासाहेब मुंडे या सर्वांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी नागरिक, पालक, विद्यार्थी यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.